असं म्हणतात की लग्नानंतर माणूस निदान सुरुवातीच्या काळात तरी सुखी राहतो, पण माझ्या आयुष्यात घडलं उलटंच. हीच कथा मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, माझे नाव सुमित. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा. माझं शिक्षण फक्त 12वीपर्यंत झालेलं होतं. घरची परिस्थिती थोडी बरी होती. आमच्या घरी 5 एकर बागायती शेती होती. मी एकुलता एक मुलगा असल्याने माझ्या वडिलांनी मला जास्त शिकू दिले नाही. आपल्या शेतीकडे पाहण्यासाठी कोणी नाही, तुला सर्व करावे लागेल असं म्हणून त्यांनी माझं 12वीनंतरचे शिक्षण बंद केले आणि मी शेतातील काम पाहू लागलो. 12वी झाल्यानंतर मी 2-4 वर्ष चांगली शेती केली. उत्पन्नही चांगले घेतले. यामुळे घरच्यांना वाटलं की आता दोनाचे चार हात करावेत, म्हणजे माझं लग्न करावे, म्हणून ते मुलीचं स्थळ माझ्यासाठी पाहू लागले. आता आपलं लग्न होणार आहे म्हणून मीही खुश होतो. आपल्याला मिळणारी बायको शेतात काम करणारी नसली तरी चालेल, पण काम करून घेणारी असली पाहिजे, ही माझी मनातील इच्छा होती. आमच्या घरच्यांनाही तेच वाटायचं. माझे चुलते व काही नातेवाईक बरेच दिवस माझ्यासाठी सोयरीक पाहत होते, पण बहुतेक मुलींना नोकरी असणारा मुलगा हवा होता. यामुळे माझ्यासाठी लग्नाचं स्थळ फिक्स होत नव्हतं. माझा स्वभाव, माझ्या घरच्यांचा स्वभाव यांचं लोकांना काही देणं घेणं नव्हतं. फक्त मुलगा नोकरीला असावा म्हणजे बस, असं अनेक मुलींच्या वडिलांचं मत असायचं. यामुळे मला मुलीने पसंत केलं तरीही त्यांच्या घरचे मात्र आडकाठी आणायचे. या प्रकाराला मी वैतागलो होतो आणि या गोष्टीचा मला रागही येत होता. काही दिवसांनी माझ्या नातेवाईकांनी दुसऱ्या जिल्ह्यातून माझ्यासाठी एक स्थळ आणले. ज्यावेळी आम्ही मुलीला पाहण्यासाठी गेलो त्यावेळी त्यांनी लग्नासाठी होकार दिला. मलाही खूप बरे वाटले, कारण एवढ्या दिवस भटकंती करून आपलं जमत नव्हतं, आता आपलं जमलं आहे, शिवाय मुलगीही सुंदर आहे, म्हणून आम्ही या स्थळासाठी होकार दिला आणि लग्नाची तयारी चालू केली. थोड्या दिवसातच माझ्या लग्नाची तारीख जाहीर केली व माझे लग्न सीमा नावाच्या मुलीशी थाटामाटात पार पडले. लग्न झाल्यानंतर रीतिरिवाजानुसार सारे विधी पार पडले. लग्न जमल्यानंतर थोड्या दिवसातच माझं लग्न झाल्यानंतर माझ्या बायकोबरोबर माझं फारसं बोलणं झालेलंच नव्हतं. माझी बायको माझ्यापेक्षाही खूपच बोलकी होती. यामुळे घरचे थोडे खुशही होते आणि थोडी त्यांना काळजीही वाटायची. देवदेव झाल्यावर आम्ही हनीमूनसाठी गोव्याला गेलो होतो. गोव्याला जात असतानाच अनेक फोन तिला यायचे. मला वाटायचं तिच्या घरच्यांचे किंवा मैत्रिणीचे फोन असतील. गोव्याला गेल्यावर एका हॉटेलमध्ये आम्ही हनीमूनसाठी एक रूम बुक केली होती. आमची पहिली सुहागरात सुरू झाली. मध्येच तिच्या फोनवर खूप फोन येऊ लागले. मी सुरुवातीला त्याकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की आता फोन आला की आपणच बोलायचं. लगेच तिच्या फोनवर फोन आला आणि मी उचलला. मी काहीही न बोलता फक्त ऐकून घेऊ लागलो. तर तो मुलगा तिचा पूर्वीचा प्रियकर होता. तो तिला खूपच पसंत करत होता, पण त्याच्या हातातून ही निसटली होती. थोड्या वेळात दुसरा फोन आला आणि तोही एका मुलाचाच होता. आपण कुठे कुठे जात होतो आणि काय काय उद्योग आपण केलेत याचा पाढा तो मुलगा वाचत होता. इकडे माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं आणि सुहागरात करण्यासाठी माझं मन तयारच होत नव्हतं.
बायकोला मात्र याचं काहीही वाटत नव्हतं. उलट ती फोन आला की थोडा हसायची आणि गुपचूप सारं ऐकून घ्यायची. असं 12 लफडे करणारी बायको मला भेटली होती. पण माझा नाईलाज होता, कारण मलाही एक मुलगी मिळवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला होता. शेवटी तिचं पूर्वीचं सर्व मी माफ करून टाकलं आणि तिच्याबरोबर संसार करण्याचं धाडस केलं व ते हळूहळू पूर्ण.